Satpuda creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ देशातील कृषी मंत्री तसेच राज्यातील कृषी मंत्री, त्याचबरोबर राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच जे विमा कंपनी आहे त्या विमा कंपनीला सप्रेम सादर. तर बघा, आज आपण काय पाहणार आहोत तुम्हाला निश्चित माहीतच आहे. P M F B Y प्रधानमंत्री फसल बीमा योजना हे पोर्टल आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि आपण आपल्या पी पिकाचं संरक्षण म्हणून या पोर्टलवरती दरवर्षी पीक विमा काढतो. तर दोन हजार चोवीसच्या पूर्वी हा जो पीक विमा होता तो एका रुपयामध्ये होता आणि बाकीची जी रक्कम आहे ते शासन भरत होते. आणि दोन हजार पंचवीस मध्ये हा जो विमा आहे काय करण्यात आलेला आहे की बुवा याची जी पूर्ण रक्कम आहे ते शेतकऱ्यांना भरावी लागते, हे तर आहेच. तर तुम्हाला असं प्रश्न पडत नाही का बा आपण दरवर्षी पीक विमा भरतो परंतु आपल्याला दरवर्षी पीक विमा मिळते का? मिळत नसेल तर का मिळत नाही? आणि काही असे भाग्यधारक आहेत किंवा जे विमा भरतात आणि त्यांना दरवर्षी हा विमा मिळतो. आता तुम्ही म्हणसाल याच्यामध्ये खूप टेक्निकल एरर आहे, तुम्ही क्लेमच केला नसेल, तुम्ही हेच केलं नसेल, तुम्ही तेच केलं नसेल. असं नाही आहे. शेतकरी क्लेम पण करतात. काही शेतकऱ्यांचा क्लेम हा रिजेक्टेडमध्ये जातो. पहिल्यांदा त्यांना सांगण्यात येते की तुम्हाला पीक विमा मिळेल आणि नंतर पीक विमा मंजूर झाल्यानंतर हा जो क्लेम असतो तो काय होतो, रिजेक्टेडमध्ये दाखवतात. आणि आपण त्या विमा कंपनीला तर डायरेक्ट फोन लावू शकत नाही. सरकारचं पोर्टल आहे P M F B Y, त्यांच्या जे काही कस्टमर केअरला आपण फोन लावतो आणि विचारणा करतो. ते सांगतात की आम्ही कंपनीला तुमची कंप्लेंट रिक्वेस्ट पाठवलेली आहे, कंपनीचा फीडबॅक आल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू. आणि कंपनी यांना फीडबॅक देतच नाही मुळात. आणि यामध्ये मोठा घोळ होऊन बसतो. जो सीमांत शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ हा कदापि मिळत नाही. आता तुम्ही पीक विमा ही योजना जर काढली, फॉर एक्झाम्पल एका गावामध्ये जर अतिवृष्टी झाली तर त्या गावातील सर्व जेवढेही शेतकरी असतील किंवा त्या मंडळामधलं जेवढेही शेत जमीन असेल ते त्या जमिनीला किंवा त्या सातबाऱ्यावर आधारित किंवा त्या शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालाच पाहिजे. तर सरासर असं होत आहे की जे सिलेक्टेड सिलेक्टेड आहे, आपल्याला कोणाला म्हणायचं नाही आहे सिलेक्टेड मधलं म्हणजे, तर तुम्ही काय करता, प्रत्येक गावामधनं चार पाच टक्के तुम्ही जे भागधारक आहेत शेतकरी आहेत त्यांची निवड करता आणि त्यांनाच दरवर्षी हा पीक विमा देता. आणि सीमांत शेतकऱ्यांचा यामध्ये काय होत आहे, मरण होत आहे. म्हणजे ते दरवर्षी शासनाच्या तिजोरीत पैसा भरतील आणि तुमची तिजोरी मोठी होऊन जाईल.
आणि यांना हा लाभ मिळत नाही, याचं कारण काय? विमा कंपनी सांगू शकते का? शासन सांगू शकते का? तर हा जो प्रश्न आहे हा प्रश्न संपूर्ण जे काही शेतकरी वर्ग आहे यांना पडलेला मोठा प्रश्न आहे. आता बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यामध्ये जवळपास दोन हजार चोवीस खरीपचा विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. जवळपास या विम्याची रक्कम हे सहा कोटीपर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये सदोतीसशे पन्नास जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये विमा वर्ग करण्यात आलेला आहे. तर आता आपण तालुक्यावाईज जर विचार केला तर जळगाव जामोद या तालुक्यामध्ये जवळपास एकोणीसशे तीस शेतकरी लाभार्थी आहेत आणि संग्रामपूर तालुक्यामध्ये जवळपास अठराशे वीस किंवा तीस पर्यंतचे शेतकरी हे लाभार्थी आहेत. विमा कंपनीने त्यांना विमा दिलेला आहे. तर जळगाव जामोद तालुक्यामध्ये जवळपास पावणे दोन कोटी रुपये विम्याचे आलेले आहेत आणि त्याचबरोबर संग्रामपूर तालुक्याकरिता जवळपास सव्वा चार ते साडेचार कोटी रुपये विम्याचे हे मिळालेले आहेत, हे आपल्याला माहीतच आहे. तर याच्यामध्ये जे काही शेतकरी संख्या आहे ते काय नेम नेमकी तुटपुंजी आहे, जवळपास दोन ते तीन पर्सेंट तालुका जर म्हटलं तर जळगाव तालुक्यामध्ये जर सतरा एकोणीसशे तीस हे शेतकरी आहेत तर प्रत्येक गावाचा जर विचार केला तर प्रत्येक गावातील लोक दोन किंवा तीन किंवा पाच शेतकरी यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात की अशा शेतकऱ्यांना दरवर्षी हा पीक विमा मिळत आहे. माझं शेतकऱ्यांवरती बोलणं नाही आहे, तुम्हाला जर पीक विमा द्यायचा असेल तर सरासर सर्वच शेतकऱ्यांना तुम्ही पीक विमा द्यायला पाहिजे. तर आता तुम्हाला माहिती आहे की एका गावामध्ये जर आपत्ती झाली तर त्या गावातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा हा द्यायला पाहिजे. आता यामध्ये काय होत आहे तर माझ्या निदर्शनास आलेली जी बाब आहे, मोठ्या प्रमाणातील जे शेतकरी आहेत किंवा ज्यांचं क्षेत्रफळ हे जास्त प्रमाणात आहे अबोव टू हेक्टरच्या वर, अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचा मोठ्या प्रमाणात लाभ मिळालेला आहे आणि त्यातीलही काही शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही आणि सीमांत शेतकरी जे आहेत त्यांना बिचाऱ्यांना लाभ मिळत नाही. आता माझंच असं आहे की मी विमा कंपनीला फोन केला आणि कंप्लेंट रजिस्ट्रेशन केलेले, दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस दोन्हीही विमे मिळालेले नाही आहेत. आपण ज्यावेळी दोन हजार तेवीसचा विमा विचार नाही केला, तुम्हाला विमा हा मिळणार आहे, तुमचा अप्रुव्हल आहे. आणि शेवटी विमा कंपनी काय करते की विमा कंपनी तो विमा रजि रिजेक्टेड करते. जवळपास सीमांत शेतकऱ्यांना दहा ते वीस हजार रुपये त्या विम्याचे मिळतात तरी त्यांना ते आनंदाची बाब ठरते. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही रेग्युलरली हे जे पीक विमा देता तुम्ही जनरली सर्वांनाच विमा द्यायला पाहिजेत जे दोन हजार चोवीस किंवा दोन हजार तेवीसचा आहे. आता दोन हजार चोवीसचा तुम्ही अप्रूव्ह केलेला, अद्यापपर्यंत तुम्ही कॅल्क्युलेशन केलेलं नाही आहे, तर ते कॅल्क्युलेट केव्हा होणार आहे आणि हे जे काही सीमांत शेतकऱ्यां शेतकरी आहेत यांना लाभ केव्हा मिळणार आहे? मोठ्या प्रमाणात क्षेत्रफळ बाधित झालेलं आहे. तर एखाद्या तालुक्याला जर म्हटलं तर जवळपास सात ते आठ हजार शेतकरी निघतात सहज, आणि सात आठ हजार शेतकऱ्याच्या मध्ये तुम्ही फक्त एक टक्का किंवा दहा टक्के शेतकऱ्यांना विमा हा देता आणि शासन दरबारी असं ही कंपनी सांगते की आम्ही यांना विमा दिलेला आहे, मग जे यामधून सुटलेले आहेत यांना विमा केव्हा मिळणार आहे? याचं उत्तर विमा कंपनीने द्यावं. तशाच प्रकारे शासनाने यामध्ये दखलंदाज करून चांगल्या प्रकारे नियोजन करावं, जेणेकरून जे सीमांत शेतकरी आहेत किंवा जे शेतकरी आहेत ज्यांना खरोखरच नुकसान झालेलं आहे तर अशाच शेतकऱ्यांना तुम्ही विमा द्या. माझं म्हणणं ते नाही की सर्व शेतकऱ्यांना देऊ नका, म्हणजे सर्वच शेतकऱ्यांना तुम्ही विमा द्या आणि याच्यामध्ये मतभेद करू नका. कारण की शेतकऱ्यांमध्ये काय होणार आहे पुढे दोन वर्ग, ज्यांना विमा मिळालेला नाही आहे आणि ज्यांना विमा मिळालेला आहे. आता विमा नाही दिला तर मग बाकीचे मिळालेला आहे म्हणतात आम्हाला विमा मिळालेला आहे, म्हणजे बा दहा दोन दहा टक्के शेतकऱ्यांना तुम्ही जर विमा दिला तर सर्व शंभर टक्के शेतकऱ्यांना विमा दिला असं होतं का? तर असं होत नाही. तर जे आहेत सीमांत शेतकरी आहेत किंवा सर्व शेतकरी आहेत यांना तुम्ही विम्याची रक्कम ही अदा करायला पाहिजे. आणि अर्धवट तुम्ही काय करता, अर्धवट तुम्ही विमा देता, विमा दिला विमा दिला, अजूनही दोन हजार चोवीसचे तुम्ही अप्रूव्ह केलेले आहेत परंतु कॅल्क्युलेशन केलेलं नाही आहे. आता कॅल्क्युलेट तुम्ही केव्हा करणार आहेत? लवकरात लवकर हे जे काही सीमांत शेतकरी आहेत किंवा जे शेतकरी असतील जे त्याच्यामध्ये बसत असतील त्यांना विमा तुम्ही लवकरात लवकर तातडीने वर्ग करावा अशी माझी नम्र विनंती आहे. जी काही विमा कंपनी आहे ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी, या कंपनीचे जर स्वतःचा कस्टमर केअर जर असेल तर डायरेक्ट लोक कंपनीकडे कंप्लेंट करू शकतात. आता हे तुम्ही P M F B I वरती जर केलं तर आपण कंप्लेंट केली तर ते विमा कंपनी त्यांना फीडबॅक देत नाही आणि हे जे कॅल्क्युलेशनचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही आहे ते शेतकरी मोठ्या अडचणीत येत आहे. शेतकरी विमा का काढतो किंवा त्याला पिकाचं संरक्षण म्हणून तो विमा काढतो. फॉर एक्झाम्पल आता जे मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये किंवा दोन हजार पंचवीस मध्येच मोठ्या प्रमाणात जे बुरशीचं प्रमाण आलं होतं आणि जे काही पीक आहे ते उगवल्यावरच मेलेलं पीक मेलं होतं आणि त्याची सुद्धा अद्याप कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. शेतकऱ्यांना सरकार दहा हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर करते, तर प्रत्यक्षात शेतकऱ्याला किती हजार रुपये मिळाले हो? हेक्टरी जवळपास एकरी दोन हजार रुपये, तर हेक्टरी फक्त पाच हजार रुपये मिळाले. तुम्ही मदत मोठी जाहीर करता आणि त्याच्या अर्ध्यात तुम्ही मदत देऊन राहिले, हे कितपत योग्य आहे? जेवढी तुमच्या ज्यानं होत असेल तेवढंच तुम्ही बोलायला पाहिजे. तर माझं असं म्हणणं आहे की जे सीमांत शेतकरी आहेत किंवा पर्टिक्युलरली एकाच एका शेतकऱ्याला किंवा न देता संपूर्ण जे शेतकरी आहेत किंवा एक गाव आहे त्या गावामध्ये जर पाऊस पडला तर संपूर्ण शेतकऱ्यांना त्या आपत्तीचा सामना करावा लागतो. तर सर्वच शेतकऱ्यांना विमा देण्यात यावा हीच विमा कंपनी, ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी, त्याचबरोबर देशाचे जे काही कृषी मंत्री आहेत किंवा त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, मुख्यमंत्री यांना माझं म्हणणं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.